बातमी नाशिक येथून. सध्या महाराष्ट्रासह अनेक राज्यात दलित, आदिवासी, बहुजन वर्गावर मोठ्या प्रमाणात अन्याय, अत्याचार वाढला असून सरकार या सर्व विषयांकडे दुर्लक्ष करीत आहे. अनेक ठिकाणी जातीय द्वेषाने अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवर हल्ले होत असून त्यांना जातीवरून हिनवले जात आहे. यावर नियंत्रण आणण्यासाठी केंद्रीय यंत्रणा तसेच राज्य सरकार सपशेल अपयशी ठरलेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात अनुसूचित जाती, जमाती, बहुजन समुदायावर होणाऱ्या अन्याय अत्याचारापासून संरक्षण मिळण्यासाठी भारतीय संविधानाने अनुसूचित जाती, जमाती, बहुजन वर्गाला संरक्षण कवच म्हणून ॲट्रॉसिटी कायदा अंमलात आणला. परंतु सद्यस्थितीत प्रस्थापित राजकारण्यांकडून ॲट्रॉसिटी कायद्यात होणारा हस्तक्षेप अतिशय चिंताजनक असून प्रस्थापितांकडून या कायद्याची पायमल्ली होत असून पीडितांना न्यायापासून वंचित ठेवले जात आहे. ॲट्रॉसिटी प्रकरणांमध्ये प्रशासन तसेच राजकीय वरदहस्ताने तपासाला कसे वळण दिले जाते याचे उदाहरण नाशिक जिल्ह्यातील मुकेश गांगुर्डे यांच्यासोबत घडलेलं प्रकरण आहे. नाशिक शहरात ज्याला सध्या आपण कायद्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखतो, याच कायद्याच्या बालेकिल्ल्यात जातीवादाने तोंड वर काढले असून पोलीस प्रशासन या प्रकरणाकडे डोळेझाक करताना दिसत आहे. दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 ते 4 वाजेच्या सुमारास शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा भीम आर्मी आझाद समाज पार्टीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष मुकेश दौलत गांगुर्डे यांच्यासोबत जातीयवाद करून त्यांना हिनवण्यात आले. या प्रकरणी गांगुर्डे यांनी आरोपी जातीयवादी विलास दिगंबर पगार, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक, जात मराठा या व्यक्तीविरोधात त्याच दिवशी सायंकाळी 6 वाजता सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करून ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यास विनंती केली. सदर तक्रार अर्ज दिल्यानंतर वारंवार पाठपुरावा करून मुकेश गांगुर्डे यांनी दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने 16 ऑक्टोबर 2025 रोजी तब्बल एक महिन्यानंतर आरोपी विलास दिगंबर पगार याच्यावर सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे ॲट्रॉसिटी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. FIR number 0306. परंतु आजपर्यंत आरोपी विलास दिगंबर याची साधी चौकशीही करण्यात आली नसून त्याला अटकही करण्यात आलेली नाही. ॲट्रॉसिटी प्रकरणांमध्ये साधारणतः 30 दिवसात चौकशी पूर्ण करून अहवाल सादर करणे अपेक्षित असून सदर प्रकरणामध्ये कुठलीही ठोस कार्यवाही झालेली नाही. गुन्हा दाखल झाल्यानंतर चौकशी अधिकारी म्हणून ACP Shekhar Deshmukh यांची नेमणूक करण्यात आली. यांची नेमणूक झाल्यानंतर त्यांनी PSI Prakash Umap साहेब, सरकारवाडा पोलीस स्टेशन यांना तपास करण्यास सांगितल्यानंतर सदर ॲट्रॉसिटी प्रकरणात चौकशी करण्यास उमप साहेब यांनी वरिष्ठ अधिकारी शेखर देशमुख यांना स्पष्टपणे नकार दिला. त्यांनी स्पष्ट केले की मी या प्रकरणाचा तपास करू शकत नाही. त्यानंतर सदर तपास हा ACP Shekhar Deshmukh साहेब यांच्याकडून करण्यात आला.
देशमुख साहेब यांनी सदर प्रकरणामध्ये स्पॉट पंचनामा, साक्षीदार जबाब, व्हिडिओ रेकॉर्डेड घेऊन चौकशीची सूत्रे फिरवली, परंतु 8च दिवसात त्यांची बदली करण्यात आली. यानंतर हा तपास ACP Suradkar साहेब यांच्याकडे वर्ग करण्यात आला. त्यांच्याकडे तपासाची माहिती मागितल्यानंतर त्यांनीही माझ्याकडे ॲट्रॉसिटीच्या 16 गुन्ह्यांचा तपास आहे व तुमच्या गुन्ह्यासंदर्भात माझ्याकडे कुठलाही आदेश आलेला नाही, त्यामुळे तपास करण्यासाठी पुरेसा वेळ नाही, त्यामुळे यातून जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तपास होईल अशी उडवाउडवीची उत्तरे दिली. वरील सर्व प्रकार हा गंभीर असून यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. आरोपी विलास दिगंबर पगार घटना घडली त्या दिवशी फिर्यादी यांना धमकी देताना माझं कोणीच काही करू शकत नाही, मी चांगले चांगले गार केले आहेत, आम्ही सर्व मंत्री संत्री ओळखतो, काय करायचं ते कर, मी कोणाचा माणूस आहे याची नीट चौकशी कर, मग समजेल तुला, असे बोलण्याने सिद्ध होते की सदर आरोपीचे कुठल्या तरी मंत्र्यांसोबत संबंध आहे. तो मंत्री कोण? PSI Prakash Umap साहेब यांनी तपास करण्यास नकार का दिला? ACP Shekhar Deshmukh साहेब यांच्याकडे तपास सुरू असताना त्यांची 8 दिवसात बदली का करण्यात आली? ACP Suradkar साहेब यांनी 16 गुन्ह्यांचा तपास बाकी आहे, त्यामुळे वेळ नाही अशी उडवाउडवीची उत्तरे का दिली असतील, असे एक ना अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले आहेत. आम्ही भीम आर्मी आझाद समाज पार्टीच्या वतीने सतत अन्यायाविरोधात लढा देत आलो आहे. आज वेळ आमच्यापर्यंत आली आहे. हीच वेळ राज्यातील सामाजिक कार्यकर्ते तथा सामान्य जनतेवर आहे. आम्ही न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नाही. या विरोधात लवकरच पुढील रणनीती ठरवली जाईल. यावेळी पत्रकार परिषदेस फिर्यादी मुकेश दौलत गांगुर्डे, आझाद समाज पार्टी युवा उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, आझाद समाज पार्टीचे युवा प्रदेश महासचिव संदीप मोरे, पंकज साळवे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष, नाशिक जिल्हाध्यक्ष साहिल सोनवणे, शहराध्यक्ष मनोज हिरे, युवा शहराध्यक्ष विजय मोरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
मी मुकेश दौलत गांगुर्डे. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचा मेन उद्देश असा आहे की एका गंभीर घटनेच्या बाबतीत अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ही सदर पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. प्रकार नाशिकमधील सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेला आहे. सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये लोकांना न्यायाच्या अपेक्षा असतानाही त्या ठिकाणी आमच्या बाबतीत अन्याय घडलेला आहे. दिनांक 16/9/2025 रोजी एका शिक्षण संस्थेच्या विरोधामध्ये गेली 3 वर्षापासून लढत असताना त्याच संस्थेतला कर्मचारी शिक्षक विलास दिगंबर पगार आणि मी पोलीस स्टेशनला असताना तिथे आमची शाब्दिक बाचाबाची झाली आणि माझा त्यांनी मुद्दामून जातीवाचक शिवीगाळ करून मला अपमानित केले. त्या अनुषंगाने त्यांनी मला दमही दिला, जातीवरून मला शिवीगाळही केली. त्या स्वरूपाची तशी तक्रारही दाखल केलेली आहे. तक्रार दाखल करून 1 महिन्यानंतर गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी विलास दिगंबर पगारवर 1 महिन्यानंतर गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतरही 1 महिना झाला, अद्याप तो आरोपीला अटक केलेली नाही. अटक करावी या मागणीसाठी वेळोवेळी माननीय पोलीस आयुक्त साहेबांना भेटलो, तसं निवेदन दिलं. DCP मॅडमलाही भेटलो, त्यांनाही तसं निवेदन दिलं, परंतु अद्याप पाहतो आरोपीला अटक नाही. सदर घटना घडली त्यावेळेस आरोपीच्या तोंडून जातीवाचक शिवीगाळ झाली. त्याच्यानंतर तो म्हणाला की मी एका राजकीय पक्षाशी संबंधित आहे, मी एका मंत्र्याचा समर्थक आहे, त्या मंत्र्याच्या जोरावर आम्ही जे काय आहे तुला दाबण्याचा प्रयत्न करतो आहे आणि तो दाबण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. गेली 2 महिन्यापासून मी या घटनेचा पाठपुरावा करत असताना मला न्याय भेटलेला नाही. मी अपेक्षा करतो की मला न्याय भेटावा, आरोपीला अटक व्हावी आणि आरोपी 2 महिन्यापासून का अटक नाही केली, त्याची चौकशी का नाही केली, चौकशी करण्यात यावी. चौकशी झाल्यानंतर बरेचसे खुलासे, बऱ्याचशा बाबी त्यातनं निष्पन्न होतील. ज्या अधिकाऱ्यांकडे या संबंधित ॲट्रॉसिटीच्या बाबतीत तपास होता, माननीय ACP Deshmukh साहेब यांची बदली का करण्यात आली? त्याच्यानंतर जे PSI होते उमप साहेब, त्यांनी तपासाला नकार का दिला? आणि आताचे ACP साहेब ज्यांच्याकडे तपास आहे सुरडकर सर यांनी तपासाला विलंब का लावला? ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मला हवी आहेत, मला न्याय हवे आहेत, अशी अपेक्षा मी आपल्यामार्फत करतो आणि ह्या अन्यायाला वाचा फोडावी, तुम्ही मला सहकार्य करावे, प्रशासनाने मला सहकार्य करावे, अशी अपेक्षा मी पोलीस यंत्रणेकडनं करतो, प्रशासकीय यंत्रणेकडनं करतो आणि तुमच्याकडनं करतो. जय भीम.
कोण मंत्री आहे?
पुढची भूमिका काय असणार अजून तुमची?
आमची पुढची भूमिका अशी असणार आहे की जर मला न्याय नाही भेटला, ठराविक काळात जर आरोपीला अटक नाही झाली तर संविधानिक मार्गाने, कायदेशीर मार्गाने, सनदशीर मार्गाने आम्ही अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आंदोलन करू. वेळ पडली तर आरोपीला अटक नाही झाली तर माननीय पोलीस आयुक्त कार्यालय यांच्यासमोर आत्मदहनाचा या ठिकाणी मी इशारा देत आहोत.
तुम्ही मंत्र्यांचा उल्लेख केला आहे, कोण मंत्री वाटतं आपल्याला?
संबंधित आरोपी कुठल्या मंत्र्याचा आहे, त्यांनी फक्त म्हटलं की आम्ही एक मोठ्या मंत्र्याच्या संपर्कात आहोत, आम्ही त्याचे कार्यकर्ते आहोत. ते कुठल्या मंत्री आहे काय आम्हाला काही माहीत नाही. म्हणून आमची मागणी का त्याला लवकरात लवकर अटक व्हावी. अटक झाल्यानंतर कोण संबंधित मंत्री आहे याचं नाव निष्पन्न होईल. म्हणून आमचा आग्रह आहे का त्वरित लवकरात लवकर सदर आरोपीला अटक करावी.
ओके.